चमचा तूप टाकलेलं आहे, हे तिखट थोडंसं आणि हे हळद आणि याच्यामध्ये हे बॉईल केलेलं सोया चंक्स टाकायले आणि हे असं फिरवून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकते चवीनुसार. आता इकडं हे दही आहे, दहीमध्ये थोडंसं जिरे पावडर, थोडंसं धने पावडर, मीठ, चवीनुसार मीठ, हे मिरे पावडर आहे, हे असं कालवून घ्यायचं. गाजर, टमाटे, कांदे, कोथिंबीर हे टाकायचं. त्याच्यामध्ये हे सोया चंक्स टाकून घ्यायचे आणि हे असं जरा हलवून घ्यायचं. थोडीशी साखर टाकायची आणि वरून असं हे कालवलेलं दही टाकायचं. हे झालं तयार सोया चंक्स. हे ब्रेकफास्टला खायचं.